हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला कट केलेली शेपूची भाजी घालायची आहे. इथे मी भाजी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली होती. भाजी धुताना भाजीमध्ये थोडंसं मीठ घालायचं, कारण पावसाळ्यामध्ये भाज्या खूप खराब असतात, त्यामुळे भाज्या स्वच्छ निवडल्या की धुताना आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. तर कुकरमध्ये सगळी शेपूची भाजी घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हरभऱ्याची डाळ घालायची आहे. इथे मी दोन चमचे हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली होती. त्यानंतर आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या कट केलेल्या घालायच्या आहेत आणि त्यानंतर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे घातल्यानंतर आपल्याला भाजी बुडेल इतकं पाणी घालायचं आहे. तर इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, भाजी पाण्यामध्ये बुडलेली आहे, तर आपल्याला अगदी थोडंसं पाणी वरत आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. पाणी घातलं की त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि दोन शिट्ट्या भाजीच्या घ्यायच्या आहेत आपल्याला. तरी ते पाहू शकता तुम्ही, मी कुकरच्या दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि कुकर थंडसुद्धा झालेला आहे. त्यानंतर भाजी आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही जर या पद्धतीने शेपूची भाजी केली तर सगळेजणच आवडीने खातील. भरपूर जण शेपू खात नाही, कारण शेपूचे ढेकर येतात, शेपूचा वास येतो, त्यामुळे भरपूर जण शेपू नको म्हणतात. तर तुम्ही जर या पद्धतीने शेपूची भाजी केली तर सगळेजणच आवडीने खातील. तर भाजी व्यवस्थित मिक्स केली की त्यानंतर आपल्याला दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे, कारण बेसन पिठामध्ये थोड्याफार गाठी असतात, त्यामुळे आपल्याला इथे पीठ चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे, तर आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळं बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. बेसन पीठ चाळल्यानंतर आपल्याला भाजीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने शेपूची भाजी केली ना तर अगदी टेस्टी भाजी होते, तर एकदा नक्कीच या पद्धतीने करा. तर बेसन पीठ घातलं की चमच्याने मी सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. भाजीच्या कुठेही गाठी होऊन देऊ नका, आपल्याला छान असे सगळीकडे बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला भाजीमध्ये मी बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल गरम झालं की छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तेलावर व्यवस्थित तडतडले की त्यानंतर इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतला होता. तर थोडासा आपल्याला भाजीसाठी लसूण जास्त वापरायचा. लसूण घातल्याने भाजीला टेस्ट अगदी छान येते. लसूण घातला की लसूण तेलावर व्यवस्थित आपल्याला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे.
लसूण परतत असताना त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातलं की त्यानंतर आपल्याला पाच ते सहा कढीपत्त्याची पानं बारीक कट करून घालायची आहेत, म्हणजे भाजीमधला कढीपत्ता वेगळा होत नाही, कढीपत्तासुद्धा खाल्ला जातो. तर कढीपत्ता घातला, कढीपत्ता तडतडला की त्यानंतर आपल्याला छोटा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. मिरची तर आपण घातलेली आहे, त्यामुळे आपल्याला इथे बेडगी मिरची पावडर रंगासाठी घालायची आहे. तर बेडगी मिरची पावडर घातल्यानंतर जी भाजी आपण कुकरला शिजवून घेतली होती ती भाजी घालायची आहे आणि अगदी व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्या चॅनलवर खूप साऱ्या मी शेपूच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत अगदी सोप्या पद्धतीने, आणि एक रेसिपी छान आहे अगदी शेपूमधली फळं, तो व्हिडिओ पाहिला नसेल ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. तर भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स केले की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण भाजी शिजताना कुकरमध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे बेताने मीठ घाला. मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि पाच मिनटं बारीक गॅसवर आपल्याला बेसन पीठ शिजेपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही पाच मिनटं झालेली आहेत आणि भाजी थोडीशी घट्टसरसुद्धा झालेली आहे. तर बघा मस्त आपली चमचमीत शेपूची भाजी तयार आहे. अगदी तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा ही भाजी खाऊ शकता, अगदी मस्त लागते. या पद्धतीने केली ना तर कढईमध्ये शिल्लकसुद्धा राहणार नाही. एकदा नक्कीच माझ्या पद्धतीने ही शेपूची भाजी करून पहा. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत.